जरी वाईट परिस्थिती असेल, जरी तुम्ही संकटामध्ये असाल, परिस्थिती कोणती असो, परंतु त्या परिस्थितीमध्ये देखील परमेश्वर तुमच्या आणि माझ्याबरोबर आहे. देवाचे वचन सांगतं यशयाचा त्रेचाळीसवा अध्याय आणि दुसरं वचन, तू जलातून चालशील तेव्हा मी तुझ्याबरोबर असेल, नद्यातून चालशील तेव्हा त्या तुला बुडवणार नाही, अग्नीतून चालशील तेव्हा तू भाजणार नाहीस, ज्वाला तुला पोळणार नाही. खरोखर परमेश्वराचं वचन किती सामर्थ्यवान आहे. इंग्लिशमध्ये लिहिलंय की when you pass through the water I will be with you, and through the river they shall not overflow you. When you walk through the fire you shall not be burned, neither shall the flame kindle on you. पेत्र जो होता येशूचा शिष्य, त्याने येशूला पाहिलं आणि तो येशूला म्हणला, मला पण प्रभू तुझ्याबरोबर पाण्यावर चालायचंय. ज्या वेळेला पेत्र पाण्यावर चालू लागला आणि पाहतो येशूने त्याला आज्ञा दिली, पण येशूने पेत्राला पाण्यामध्ये बुडू दिला नाही. दानियल जो होता त्याला सिंहाच्या गुफेमध्ये टाकण्यात आलं. त्या ठिकाणी देखील परमेश्वर दानियला बरोबर होता. दानियलाला तर सिंहाच्या गुफेमध्ये टाकलं, देवाने ते पाहिलं, परंतु त्या परिस्थितीमध्ये देवाने सिंहाचे तोंड बंद केले. की शद्रक, मेशक आणि अबेदनगो त्यांना आदेश दिला आणि त्यांना अग्नीमध्ये टाकण्यात आलं. त्या ठिकाणी देखील देवाचं उपस्थिती त्यांच्या बरोबर होती, प्रभू येशू त्यांच्या बरोबर होता आणि देवाने त्यांना पोळू दिलं नाही, अग्नीने ज्वालांनी त्यांना पोळलं नाही. असा तो जिवंत देव आहे, तो महान आहे आणि त्याची दया तुमच्या माझ्यावरती सर्वदा आहे. परिस्थिती कोणती असो, तो परमेश्वर तुम्हाला आणि मला सोडत नाही.